सेलू प्रशासनावर गंभीर आरोपांचा भडका. अकराव्या दिवशी मुंडन आंदोलन, न्याय नाही तर संघर्ष अटळ. सेलू शहरात प्रशासनाविरोधात संतापाचा उद्रेक झाला आहे. सेलू नगर परिषदेचे प्रभारी मुख्याधिकारी तथा प्रशासक श्री तुकाराम कदम यांच्या कथित गैरकारभाराच्या चौकशीसाठी आणि त्यांना कायमस्वरूपी बडतर्फ करून तात्काळ गुन्हा दाखल करत अटक करण्याच्या मागणीसाठी दिनांक एकोणतीस डिसेंबर दोन हजार पंचवीसपासून उपविभागीय अधिकारी कार्यालयासमोर बेमुदत उपोषण सुरू आहे. आज या उपोषणाचा अकरावा दिवस. मात्र धक्कादायक बाब म्हणजे अजूनही प्रशासनाकडून कोणतीही ठोस माहिती नाही, कोणत्याही जबाबदार अधिकाऱ्याची भेट नाही. या प्रशासनिक उदासीनतेच्या निषेधार्थ आज दिनांक नऊ जानेवारी दोन हजार सव्वीस रोजी उपोषणकर्ते श्रीनिवास उघडे यांनी मुंडन आंदोलन करून प्रशासनाला थेट इशारा दिला आहे. श्रीनिवास उघडे यांनी प्रशासकावर गंभीर आरोप करत पुढील मोठ्या घोटाळ्यांकडे लक्ष वेधले आहे. विद्यानगर शॉपिंग सेंटरमधील माणिक हॉस्पिटलसाठी राखीव जागा भाडेतत्वावर देण्यात आली. विद्यानगर येथील बालवाडीची जागा भाड्याने देण्यात आली. पोलीस चौकीसाठी राखीव जागाही भाड्याने दिल्याचा आरोप. नगर परिषदेच्या टाउन हॉलच्या बाजूची जागा भाडेतत्वावर दिली. सर्वे नंबर शंभरमधील बिहानी ऑइल मिलजवळील सर्व रिकामी जागा भाड्याने देण्यात आली. आठवडी बाजारातील हिशोबासाठी राखीव मडगीतून एक गाळा भाड्याने दिल्यात आला. सेलू शहरातील तब्बल चौऱ्याण्णव रिकामे भूखंड आप्तस्वकीयांच्या नावे भाड्याने देण्यात आल्याचा गंभीर आरोप. स्टेशन रोडवरील वसंतराव खारकर कॉम्प्लेक्सला दुसऱ्या मजल्याची परवानगी नाकारली. ही असतानाही आर्थिक व्यवहार करून बांधकामाकडे जाणीवपूर्वक ल- दुर्लक्ष करण्यात आले. या सर्व ठरावावर स्वच्छता निरीक्षक, नगर अभियंता व लेखापाल यांच्या बनावट सह्या करून प्रशासकीय ठराव मंजूर केल्याचा आरोप. या सर्व प्रकरणाची तत्काळ उच्चस्तरीय चौकशी, प्रशासकाची कायमस्वरूपी बडतर्फी आणि गुन्हा दाखल करून अटक या प्रमुख मागण्या असल्याचे श्रीनिवास उघडे यांनी स्पष्ट केले आहे. मागण्या मान्य न झाल्यास लोकशाही मार्गाने पण अत्यंत तीव्र आंदोलन छेडले जाईल, असा थेट इशारा प्रशासनाला देण्यात आला आहे.
नगरपालिकेचे प्रभारी मुख्याध्यापक तथा प्रशासक तुकाराम कदम यांनी जसा सेलू नगरपालिकेचा प्रभार घेतला तसा तेव्हापासून त्यांनी भ्रष्टाचारावर आपली पकड मजबूत ठेवली. तुकाराम कदम याच्या अगोदर पाथरी गंगाखेड या ठिकाणी पदावर असताना त्यांनी अशाच प्रकारचा भ्रष्टाचार केलेला आहे. गंगाखेडमध्ये तर त्यांच्या अक्षरशः त्यांच्यावर गुन्हा नोंद झालेला आहे आणि तीच प्रथा त्यांनी सेलू शहरामध्ये कायम ठेवलेली आहे. कुठल्याही व्यक्तीला सरळ बोलणं नाही, त्यांच्या कर्मचाऱ्याला सुद्धा बोलणं नाही. माहितीचे आध्या अधिकारात माहिती मागितली असता माहिती देत नाहीत, सुनावणी घेत नाहीत, खंडपीठात सुनावणी असली तर सुनावणीला जात नाहीत आणि आरेरावी तुरेरावीची भाषा करतात.
उपोषणाला बसल्याच्या नंतर त्यांनी मी उपोषणाला बसल्याच्या नंतर आपल्या लाडक्या <clears throat> राज्यमंत्री मेघना दिदी यांची भेट घेतली, परंतु ते मेघना दिदीच्या बोलण्याला सुद्धा मान देत नाहीत. डिप्टी कलेक्टर यांच्या सुद्धा बोलण्याला मान देत नाहीत, तहसीलदाराच्या बोलण्याला मान देत नाहीत. हम करे सो कायदा, मी मी मैं हूँ डॉन असे करतात ते. ह्या डॉनला आता कोणीतरी सांगायला पाहिजे की बाबा हे सेलू आहे, हे गंगाखेड नाही, हे पाथरी नाही, हे सोनपेठ नाही. माझी सेलूकरांना एकच विनंती आहे, तुम्ही जर आज या व्यक्तीकडे जर दुर्लक्ष केलं तर आपलं स्वतःचं राहणारं घर सुद्धा आपल्या ताब्यात राहणार नाही. कारण यांनी सेलूमधील चौऱ्याण्णव भूखंड हे भाडे तत्वावर दिलेले आहेत. कोणाला दिले याची माहिती देत नाहीत, केवढ्याला दिले याची माहिती देत नाहीत. मी नगरपालिकेच्या फायद्यासाठी करतो असं म्हणतात. ज्या व्यक्तीकडून चौदा लाख घेतले ते नगरपालिकेला केवळ एकच लाख देतात आणि बाकीचे तेरा लाख स्वतःच्या खिशात घालतात. मतदानाच्या वेळी जे काही उमेदवारांनी पैशाचा भरणा केलेला आहे ते सर्व पैसे त्यांनी कोण्या अकाउंटला टाकले ते माहीत नाही. बुक नंबर तीनशे अकरा, तीनशे बारा, तीनशे तेरा या बुकाची झालेली वसुली कोण्या इरसालला भरले, कोण्या अकाउंटमध्ये भरले याची माहिती नाही. कोणाला जरी तक्रार केलं तर ते म्हणतात आमचं काहीही होत नाही.
आजचं मुंडन मुंडन आंदोलन कशामुळे केलं ते?
हे मुंडन आंदोलन करण्यामागचा उद्देश एकच आहे की मी ज्या वेळेस उपोषणाला बसलो, मी मेघना दिदींना पत्र दिलेलं आहे, उप उपविभागीय अधिकाऱ्यांना पत्र दिलं, तहसीलदारांना पत्र दिलेलं आहे, परंतु माझ्या आंदोलनाचं कोणीही दखल घेत नाही. आज जवळपास अकरा दिवस झाले मला उपोषणाला बसून, कोणीही दखल घेत नाही. त्यामुळे मी हे मुंडन आंदोलन केलेलं आहे.